प्रमुख तुम्ही काय बोलणार आहेत आता सांगा.
आज आम्ही या ठिकाणी जो उभा आहे व आमचे गोरगरिबांचे आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या यांच्यामुळे या ठिकाणी उभा आहे शाखा प्रमुख म्हणून. मी एवढंच सांगेल जनतेला की माझ्याकडून तुम्हालासुद्धा शुभेच्छा. आपण तर शुभेच्छाचा वर्षाव केला माझ्यावर, पण माझ्याकडून सुद्धा तुम्हाला शुभेच्छा. तसेच माझे दादांना अ, अ, उत्तर मुंबईमधून त्यांना लोकसभेसाठी जे ए, म्हणून अ, निवड केलेली आहे त्यांच्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. फक्त एकच आमच्या मनामध्ये आहे सगळ्या शिवसैनिकांच्या पदाधिकाऱ्यांच्या की आमच्या दादांना लवकर कॅबिनेट मंत्री पद मिळावं हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
दादा दादा पण अं, केक का- का- कापला सांगा. तुमचे वाढदिवसाचे दादा पण केक कापला आहे त्याच्यामुळे.
हां, त्याचप्रमाणे आज त्यांनी मा ऑफिसला बोलावून त्यांच्यासुद्धा ऑफिसमध्ये त्यांच्या हस्ते केक कापला, त्या त्याबद्दल त्यांचासुद्धा मी आभारी आहे.
महाराष्ट्र. सर्वप्रथम मामांनी जे आज आम्हा सर्व महिलांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त इथं बोलावलं, त्यांचे आम्ही खरंच खूप आभारी आहे. काम मामांचं चांगलं आहे.
मामा, सगळ्यात अगोदर तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुम्ही असेच कामं करत राहा व्यवस्थित आणि आम्हाला असेच आ, स- सा- साथ द्या की बाबा पुढे काम कसं करायचं, काय करायचं आणि आमच्याकडून काय चुकत असेल ते पण सांगा आम्हाला. मामाचा कसं ज्येष्ठ आहे, बरेच वर्षाचे, तीस वर्ष त्यांनी शाखा प्रमुख आहे आणि त्यांनी वाढदिवस साजरा केला आहे, छान केला आहे. दोन दोन वर्ष अगोदर त्यांना लई त्रास झालेला, तरी दादाने भरपूर त्यांची केअर करून ते आ- एवढ्या आज दोन वर्षामध्ये एवढं चांगलं थाटाने वाढदिवस साजरा केला आहे. असेच आमचे मामा आमच्यासोबत राहावं आणि त्यांच्या मनाची इच्छा पूर्ण व्हा हीच आमची अपेक्षा आहे.
मामांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि त्यांनी सगळ्या सगळ्या महिला आघाडींना असंच अ, साथ द्यावं ही आमची इच्छा आहे.
मामा हे आमचे पहिल्यापासून आम्हाला सपोर्ट केलेले आहेत, खूप चांगले आहेत. बस.
वाढदिवस आहे, काय सांगा?
खूप खूप शुभेच्छा त्यांना वाढदिवसाच्या.
आणि त्यांच्या